व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मंडळी, एक गोष्ट तुमच्या समोर मांडायची आहे, ती म्हणजे बेशरमपणा आणि बोगसपणा आणि काँग्रेस यांचं अत्यंत जुनं नातं. काँग्रेस हा शब्द जेव्हा केव्हा आमच्या कानी पडतो तेव्हा आम्हाला फक्त बेशरमपणा अशा गोष्टीच जास्त आठवतात. त्याचं कारणही तितकंच स्पष्ट आहे. या देशामध्ये भ्रष्टाचार रुजवण्यामध्ये काँग्रेसचं मोलाचं योगदान आहे. मुळात राजीव गांधी यांनी देखील ते कबूल केलेलं होतं त्यांच्याच कार्यकाळामध्ये की केंद्रातून निघालेला एक रुपया गरिबापर्यंत कधीच पोहोचत नाही, त्याच्यापर्यंत फक्त पंधरा पैसे पोहोचतात. मात्र आत्ताच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर थेट पैसे पोहोचतायत. जनधन योजनेच्या अंतर्गत नरेंद्र मोदी यांनी जी बँक खाती उघडायला लावलेली होती त्यांचा फायदा आज होतोय, लाडक्या बहिणींना होतोय, शेतकऱ्यांना देखील होतोय. आणि याच गोष्टी काँग्रेसच्या डोळ्यात खुपतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट, घटना आत्ता मध्यंतरी घडली पहलगाममध्ये. त्या जिहादी वृत्तीच्या नीच सडक्या लोकांनी येऊन आपल्या हिंदू भगिनींचं कुंकू पुसलं. संतापजनक गोष्ट. वर ते बेशरमपणे असं बोलले, असं किदडत की जा मोदीला जाऊन सांगा. सांगितलं जाऊन मोदीला, बघितलं काय केलंय. पण यावर सुद्धा टीका टिप्पणी करायची एकही संधी हे बेशरम काँग्रेसी लोक सोडत नाहीयेत. यामधला महाराष्ट्रातला काँग्रेसचा एक नेता आहे, तो तर म्हणजे त्यांच्याबद्दल अनेक जण असं बोलतात की नाना जरा कमी प्याना. का बोललं जातं यांच्याबद्दल असं? हे यांचा हा आता छोटासा एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, तो बघा, म्हणजे आपण यावर सविस्तर थोडंसं बोलूया. बघून घ्या हा व्हिडिओ.
कंप्यूटर में जो छोटे बच्चे गेम खेलते हैं, वो गेम खेला गया, वो गेम खेला गया और जो आतंकवादियों ने हमारी बहनों का सिंदूर छीना था, उनके बारे में देश के प्रधानमंत्री ने क्यों नहीं बात रखी?
आता कळलं का महाराष्ट्रामध्ये अनेक जण असं का म्हणतात की ना ना जरा कमी प्या ना? खरं तर कमी प्याना कशाला, पिऊच नका ना. nana patole यांचं म्हणणं असं आहे की ऑपरेशन सिंदूर हे व्हिडिओ गेम सारखं होतं म्हणे. आता यांना कोणी सांगा बरं की ऑपरेशन सिंदूरची तयारी कशी करण्यात आली, याच्या मागं काय काय एफर्ट्स घेण्यात आले, एन आय एने रॉने कसे कसे इनपुट्स आणि इंटेल्स आपल्या लष्कराकडे पोहोचवले, आपल्या डी जी एम ओनी ही मोहीम कशी राबवली, सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांच्याचकडे ही जबाबदारी का देण्यात आली, या दोन शू ज्या वीर आहेत आपल्या राष्ट्राच्या यांना प्रेस कॉन्फरन्स घेऊन का पुढे करण्यात आलेला आहे? रोज सकाळी दहा वाजता डीजीएमओचे आपले लष्कराचे डीजीएमओ हे प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगत होते ना की काय काय कारवाई चालू आहे ते. अकरापेक्षा जास्त दहशतवादी अड्डे यांचे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. अहो, त्यांचा एक ड्रोन आपल्याकडे पडलं नाही, त्यांचं एक क्षेपणास्त्र सुद्धा आपल्याकडे पडलं नाही. ही आपली ताकद. आणि काँग्रेसच्याच काळामध्ये दोन हजार बाराला आपण भिकारी झालेलो होतो. आपल्या लष्कराकडे केवळ आणि केवळ तीन दिवस पुरेल इतकाच शस्त्रसाठा होता. विचार करा मित्रांनो, दोन हजार चौदाला जर सत्ता बदल झाला नसता तर काय काय घडलं असतं या देशामध्ये. आपण तिकडे घुसायच्या ऐवजी तेच तिकडे घुसले असते दिल्लीपर्यंत. कशाला दिल्लीपर्यंत, महाराष्ट्रापर्यंत सुद्धा घुसू शकले असते. त्याकडे संसाधनच नाही, वाटोळं करून ठेवलं होतं देशाचं. लष्कर रडत होतं भारताचं. वेळोवेळी भारतीय लष्कर अधिकारी काँग्रेसच्या नेत्यांना सांगत होते की दारुगोळा संपत चाललेला आहे, वेपन्स आपले कमी पडत आहे, दोन दिवस तीन दिवसाच्या वर युद्ध परिस्थितीमध्ये आपण टिकू शकणार नाही. अशा परिस्थितीमध्ये यांना काहीच करावं असं वाटलं नाही. आणि हे बेशरम काँग्रेसी आज म्हणत आहेत की हा व्हिडिओ गेम आहे. म्हणजे बुद्धी यांची किती भन्नाट आहे बघून घ्या. अहो, हे बेशरम काँग्रेसी जेव्हा म्हणतात ना की ही ऑपरेशन सिंदूर म्हणजे व्हिडिओ गेम आहे म्हणून, याच काँग्रेसच्या महान नालायक नेत्यांनी आपलं सियाचीन वगैरे भागामध्ये जे आपले जवान उभे आहेत ना, त्यांना साधे बूट सुद्धा दिले नव्हते हो थंडीपासून बचाव होण्यासाठी. आणि हे आज अक्कल पाजळत आहे. काश्मीरमध्ये minus fifty degree, minus thirty degree, minus fifteen degree अशा अत्यंत बर्फाळ प्रदेशामध्ये आपलं कर्तव्य बजावणाऱ्या जवानांना भेटण्यासाठी जेव्हा शरद पवार गेले होते, ते कसे गेले होते? शरद पवार पूर्ण थंडीचे कपडे घालून, बूट सगळं पॅक, कान टोपी सगळं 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 पॅक, कारण की तेव्हा संरक्षण मंत्री होते. आणि हे अशा अवस्थेत असं सगळं स्वतःचं संरक्षण करून मग काश्मीरमध्ये गेले. तिथले जवान म्हटले की आम्हाला जॅकेट्स आणि शूज हवेत. हे यांनी विचारलं कशासाठी? मला थंडी वाजती. शरद पवार म्हणतात कुठे थंडी, मला तर नाही वाजत आहे म्हणे. पण काय गरज आहे मग जवानांना जॅकेट आणि बूटची? ही परिस्थिती होती तेव्हाची. आज nana patole यांना वाटतंय की ऑपरेशन सिंदूर हे व्हिडिओ गेम आहे. नाना पिऊ नका ना. कशासाठी? काँग्रेसमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला देशाच्या विरोधात बोलणं भाग आहे, तुम्हाला नरेंद्र मोदी यांच्या विरोधात बोलणं भाग आहे, तुम्हाला भाजपच्या विरोधात बोलणं भाग आहे.
तुम्हाला हिंदूंच्या विरोधामध्ये बोलणं भाग आहे. हे क्रायटेरिया आहेत काँग्रेसचे. काँग्रेसमध्ये तुम्हाला जर नेतेपद पाहिजे असेल, rahul gandhi यांच्या नजरेत जर यायचं असेल तर कंपल्सरी तुम्ही हिंदूंना शिव्या राखल्या पाहिजे. नरेंद्र मोदी, अमित शाह, भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे नेते यांना बेतालपणे शिव्या हासडल्या पाहिजे, मुखासारखं काहीतरी वक्तव्य केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला भारतीय लष्करी कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करता आलं पाहिजे, तुम्हाला लष्कराला सुद्धा प्रश्न विचारता आले पाहिजे. एकंदरच काय तर तुम्हाला देशाच्या विरोधामध्ये जे जे करता येईल ते ते तुम्ही करावं, म्हणजे तुम्हाला काँग्रेसचं नेतेपद मिळतं, तुम्ही rahul gandhiच्या नजरेत येता आणि मग तुमच्यावर काँग्रेसची कृपा होते. याचं आणखी एक जिवंत ज्वलंत उदाहरण बघायचं असेल तर maharashtraचे सध्याचे या बेशरम काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे सुद्धा आता लष्करी कारवायांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत नरेंद्र मोदी यांना अद्वा तद्वा अवास्तव काहीही बोलायला लागलेले आहेत, बरळायला लागलेले आहेत. खरं तर ही सगळी धडपड rahul gandhiंच्या नजरेत राहण्यासाठीची आहे, कारण आपण जर शिव्या द्यायला कमी पडलो तर कदाचित आपली उचलबांगडी होऊ शकते, याची कल्पना हर्षवर्धन सपकाळ यांना आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हे लोक अपेक्षा करतात की हिंदूंनी यांना मतदान करावं, देशवासियांनी यांना मतदान करावं. का करावं, कशासाठी करावं? तुम्ही जो प्रश्न उपस्थित करतात, निवडणूक आयोग विकला गेलेला आहे, maharashtraची निवडणूक फिक्स होती, हे जे असले आरोप करता, हे आरोप करण्याची गरज नाही आहे. तुमची ही बेताल वक्तव्य जी आहेत ना, यांमुळे तुमच्या मतदानाचा टक्का घसरलेला आहे आणि ही गोष्ट या बेशरम लोकांना मान्य होत नाही, यांनाही मान्य करायची नाहीये. मात्र जेव्हा जेव्हा हे असे बेताल बोलतील, यांचा हा बेशरमपणा असाच जाहीर उघडा नागडा करणं गरजेचं आहे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. तुर्तास आजच्या व्हिडिओ इथेच थांबूया. परिवाराच्या योजना सुरू आहे, परिवार नेटाने काम करत आहे, अनेक जणांना आपण सेवा पुरवलेली आहे, सहकार्य केलंय, मदत केलेलं आहे, पुढेही करतच राहणार आहोत. विनंती आहे, ज्यांना ज्यांना शक्य आहे आपल्या मर्जीनुसार यथाशक्ती सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवा. त्याचा एक स्क्रीनशॉट काढून आम्हाला दिल्या गेलेल्या Whatsup नंबरवर पाठवा. G Pay आणि Phone Pay नंबर तुम्हाला देण्यात आलेले आहेत. आपण त्याची रीतसर पावती करून त्याचा रेकॉर्ड मेंटेन करणार आहोत. सबस्क्राईब जर केलं नसेल अजून चॅनलला तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन नावाचं जे बटन आहे त्याची ते क्लिक करा, दिलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा. केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप जरूर घ्या, जेणेकरून आपल्याला ह्या सगळ्या योजना व्यवस्थित राबवता येतील. लवकरच आपल्याला पन्नास विद्यार्थिनींच्या शिक्षणासाठी सेवा द्यायची आहे, त्यांना मदत पोहोचवायची आहे. तेव्हा मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना आणि परिवार बळकट करण्यासाठी परिवाराला सुद्धा सहकार्य करा, एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.